आम्ही सगळं आणलं घरातनं बाथरूममध्ये आणलं. हे चिकन मग जे दाखवलं ते, हे कांदे त्यात मीठ टाकून ठेवलेलं होतं आणि हे कुकर, हे आहे बाथरूम, कारण मागं टेक्सटाईल असते 24 तास.
इकडे आहे.
इकडं आहे जिना, त्या बाजूला आहे जिना.
आणि भावनाच्या गाडीचं दार ओपन होतं, त्यामुळे कुत्रं ओरडते.
हां, त्यामुळे कुत्रे वित्रे येतात, त्यामुळे हे चिकन खाऊ नाही शकत यामध्ये, कारण तो मगाशी पण आत्ता येऊन बसला होता. मी दाखवला तर राहिला तुम्हाला, आम्ही टाकून ठेवलं होतं असं खालचं, आणि त्याच्यावर येऊन बसला होता तो, म्हणजे खाण्यासाठी, म्हणजे वास येत होता ना त्याला.
जाऊ जाऊ.
आता बाथरूममध्ये आम्ही खाऊन घेतो. चार पाय खाऊन टाकलं ते, तिला चार पाय आहेत अजून.
अगं कोंबडीला दोन
ती बघ, कशी पळून घेऊन चालली, कोणी घेऊन आहे तिचं म्हणून, ते बघ तिकडे घेऊन गेली. ॲक्च्युली या पिशवीमध्ये आणलंय चिकन, आणि माऊला कळतच नाही ते चिकन ठेवलंय कुठं, आहे की नाही माऊ?
हा, कळत नाही काय जात.
तिचं वास घेते इकडं तिकडं, तिला कळत नाही. आता तिला कळायला नाही पाहिजे ह्याच्यात चिकन आहे, नाही तर ती तेव्हा ती येते, तेव्हा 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 तिला कळायला ह्याच्यात आहे म्हणून.
कळलंय तिला आता.
तेव्हा ते बघा ते बघा ते बघा ते बघा ना नाटक,
जाऊ दे ना, कशाला हात उचलतो? ए बाळ,
तेव्हा तिला कळायला ह्याच्यात आहे म्हणून, आणि ती म्याव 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 सुरू झाला ना, घासणं सुरू झालं माझ्या.
तुला आणत आहे.
ते बघ कशी उड्या मारते आहे का कुठे आहे
दे इकडं, दे इकडं, दे इकडं.
ते बघ, ते बघ कशी पळत पळत आली लगेच. कसं चाललं बाहेर बघणं चाललंय लगेच. ते बघ
धर. माझा हात चावशील.
ते बघ आता ते घेऊन पळून जाईल कुठंतरी.
ते काय घे ना.
तेव्हा लगेच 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 पटापट खाणं चाललेलं आहे तिचं.
आधी तिलाच दिलं पाहिजे ना सगळं, त्याशिवाय ती शांत बसत नाही.
पहिले त्याला माऊलाच द्यावं लागतं दरवेळी आणल्यावर आम्हाला, ते शांत नाही बसत. तेव्हा ते बाजूला ठेवून दिलंय तिने. आणि आता हे खाय मऊ मऊ नुसतं पीस पाहिजेत तिला. ते बघ माऊला आम्ही हे दिलेलं आहे आता. कशी खाते चकाक मकाक चकाक मकाक करत.
पळून नेणार
एक मोठा प्रॉब्लेम आहे आमचं टेरेसवर असल्यामुळे घर घार येते वरनं पटकन घेऊन पळून जाते, त्यामुळे माऊला आतमध्ये ठेवावं लागतं मला.
तिला आत घेऊन जा. सगळं उचल आणि तिकडं
नाटकच आहे. माहित नाही काय ये म्हणू दे काय तिला काय तिला माहित नव्हतं, ती बसली खायला चकाक मकाक करत. खाल्लं ते
ते मऊ आहे ना,
मोमो होतं त्यामुळे खाल्लं पण तिने चकाक मकाक चकाक मकाक करत.
ते उचल आणि तिकडं नेऊन कर आत.
ती उचलून घेऊया आपण आणि माऊला तिकडे नेऊया. चल माऊ ये, मला शांततेत करून देणार नाही. आता इथं ठेवूया आणि तिला पण आणूया आता आपण. चल हो चल,
तिला उचलून
इथं ठेवूया माऊला. हे बघ खात बस माऊ. धुवून घेतलं आता आणि चिकन आमचं वाला धुवून घेतलं, माऊला दिलं आता.
घेतलेलं आहे चिकन आणलं,
आणि आता असं धुवून घेतलं आता दोनदा तीनदा असं धुवून घ्यायचं.
कट पाणी
आणि मग काळ्या मुंग्या केवढ्या आल्या बघा.
पण आणलं
आणि हे पण बघा तंगडी पण आली, हे आमच्या कुत्र्यांसाठी खाली. आणि हे कलेजी दाखवा, नीट दाखव बघा, ती पण दाखव दुसरी बाजूला. असं बघा मस्त की केवढी मोठी कलेजी आहे ती, मस्त की ती एकदम छान लागते ती, मस्त की असं छोटी होऊन जाते ती एकदम, म्हणजे कुकरमध्ये टाकल्यावर आकसून जाते अशी, पण छान लागते ती.
खूप छान लागतं.
आणि बाकीच्या ह्या सगळ्या पीसेसपेक्षा ती वेगळीच लागते. टाकून घेतली मग असे जे धुतलं होते चिकन त्यात हळद आणि मीठ टाकून घेतलेली.
मीठ टाक.
आणि हे जे आम्ही बाहेरनं मिक्सरवर करून आणलं होतं, मग तुम्हाला मिक्सर दाखवला, याच्यात लाईट नसल्यामुळे बाहेरनं जाऊन मिक्सरवर करून आणलं आहे, करणं लांबनं करून आणलं.
लाईट नाही आहे.
जे मगाशी मी तुम्हाला कांदा दाखवला होता परतत होता, आणि मिक्सरमध्ये किसून जे खोबरं ठेवलं होतं ते सगळं सगळं मिक्स करून त्यात तिखट मीठ लाल सगळं टाकून त्याचा मिक्सर करून आता हे त्याचा मसाला जो आहे तो त्याला परतवून घेतोय.
आलं, लसूण, खोबरं, कांदा हे आणि लाल तिखट, हळद.
हे सगळ्या गोष्टी त्यात टाकून मिक्सरमध्ये, हां हे सगळं मिक्सरमध्ये टाकून असं त्याला आता थोडा वेळ त्याचं किंवा लाल होऊपर्यंत ना,
आणि संपेपर्यंत.
ह्याच्यातलं पाणी संपेपर्यंत आणि लाल होऊपर्यंत हे थोडंसं असं लालसर झालं पाहिजे, म्हणजे ते भाजलं जाईल सगळं मिश्रण.
हां हां, म्हणजे बरोबर बरोबर.
आणि मग तो मसाला तयार होईल. मग या ह्याच्यात आपण तो मिश्रण टाकून हे सगळं टाकूया आपण त्याच्यात. पाय संपवून घेतला त्यांनी, अजून पाय कुठं बघते ते बघ इथं.
ते अजून पाय पाहिजे तिला, अजूनही पाय पाहिजे तिला, अजून पाय पाहिजे तिला.
ते तिला धावता नाही येत.
ते बघा, ते बघा ना कशी पळत पळत आली. ते बघा, ते बघा कसं चाललंय तिचं. तिला माहिती आहे पिशवी ठेवलेलं आहे, पिशवीतनं घ्यायचं.
कशी पळते काय.
कसं तिला पाय खूप आवडतो. पाय मागच्या वेळी तर चार चार आमच्या माऊचे 2 पाय खाऊन झालेले आहेत, तरी परत म्याव म्याव करते ती.
माऊचे अरे माऊचे नाही,
हा कोंबडीचे पाय खाऊन झालेत माऊनी आमच्या. ते चाट करते बघा, परत म्याव म्याव म्हणते. ते बघा, माऊ माऊ माऊ.
वास येतोय ना
हा आता शिजवतोय ना मी तिथं, त्याचा वास येतोय ना, तर म्याव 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 चाललंय तिचं. ते नाही म्याव म्याव.
मध्ये नाही बाय कुकरमध्ये नाही.
शांत बसती, म्याव म्याव करून दे तिला. मला बोलू दे. आता हे बघा पोळ्या बनवून झालेल्या आहेत. हे छान मस्त की शिजवून झालेले आहे, शिजलंय बघा. आणि ह्याच्यात आता हा जो मसाला बनलेला होता आपला, तो मसाला टाकून घेतला आणि टाकून
फ्राय बनवायचं, फ्राय
कलेजी कुठे गेली,
आतमध्ये.
कुठे कुठे
हे काय
बघा कुठे बघा कशी झाली ती कलेजी.
हे काय
बाजूला काढून ठेवा जरा. कलेजी मग अशी मी तुम्हाला दाखवली ती. आणि एक थोडेसे 2-3 पीस आपण
मी तर बारकीच होऊन गेली एकदम.
इथं बघा, एक छोटी मोठ 2 दाखवले होते बघा तुम्हाला मी. कसं होऊन गेल्यात बघा आता, पण थोडे बारीक होऊन गेले. तुम्हाला म्हटलं होतं ना बारीक होऊन जातात, पण थोडं बारीक होऊन गेलं बघा ते. आणि बाकीचं सगळं आता हे पण मसाला लावून घेऊया त्याला मस्तपैकी. आणि पिवळं पाणी, <laughs> आम्ही त्याला पिवळंच पाणी म्हणतो. तुमच्याला काय म्हणतात मला सांगा कमेंटमध्ये. मस्त झालंय, एकदम मस्तपैकी झालंय.
मोठे मोठे डोळे का करतो काय माहिती.
बनवता बनवता पाऊस आला, बनवता बनवता पाऊस आला, सगळे खिडक्या कपडे बाहेर ना आणणे,
पाऊस
मावची माती बाहेर ठेवलेली होती बघा. मग पाऊस आला बनवता बनवता त्या गोष्टीसाठी पळापळी जोरात यायला लागलेलं आहे थोडं.
तिकडचं खिडकी उघडी आहे का?
मसाल्याचं छानपैकी तयार झालंय बघा चिकन, वाफा पण निघतात छान त्याच्यातनं. आणि इकडं पण मस्तपैकी तयार होतंय आता, रस्सा तयार होतोय आणि हे सुक्कं तयार झालेलं आहे.
एवढं तयार.
तेव्हा अजून आहे एवढा मसाला राहिलेला आहे आणि आता ह्याच्यात तो म्हणजे जे रस्स्याचं आहे म्हणताय.
हे आता रस्सा पण बनलेला आहे. आता जरा उकळून घेतला की आणखीन छान लागेल. चिकन पार्टी आहे आषाढ महिना.
आणि माऊची पण बघा चिकन पार्टी खाऊन झालेली आहे, तरी पण म्याव म्याव चाललंय तिचं, खाऊन झालंय तरी पण.
हे
इथं सगळं बनवलं आम्ही. आता मागं बघा टेक्स्टाईलचे आवाज, म्हणजे रविवार असो काही असो टेक्स्टाईल वाजतच असतात. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो हे सगळं घेऊन, हे बघा हे सगळं घेऊन चाललोय आम्ही बाथरूममध्ये जेवायला, म्हणजे शांततेने जेवू शकेल.
बाथरूम. आज जोरात पाऊस आलेला आहे, जोरात पाऊस आलेला होता आत्ता, म्हणून कॅन्सल केलं होतं खरं, पण इकडे खाणं गरजेचं आहे.
हां, कारण शांततेने जेवू तरी शकू आम्ही. हां, शांततेने आता बाथरूममध्ये ठेवलं आहे, बाथरूममध्ये हे पण ठेवलं आहे. छान असं जेवण करून घेऊ आता बाथरूम. आता बाथरूममध्ये आम्ही खाऊन घेतो.